श्री मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं जुन्या विडी घरकुल भागात सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता.
जुना विडी घरकुल जी ग्रुप इथं श्री मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेकडून माजी नगरसेविका स्वर्गीय दमयंती भोसले आणि समाजसेवक स्वर्गीय कोंडीबा सरवदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सन्मान सोहळ्याचं आयोजन संस्थापक रुपेश कुमार भोसले यांनी केलं होतं. यामध्ये जुना विडी घरकुल प्रभाग क्रमांक 10 मधील आदर्श माता म्हणून 51 माता भगिनींचा सन्मान, आदर्श पत्रकार, आदर्श समाजसेवक, आदर्श वाहन चालक महापालिका यांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अनिल भोसले, गिरीश कोटा, शहर संघटक युवक दत्ता बडगंची, अहमद मसुलदार यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी संतोष पवार आणि जुबेर बागवान यांनी रुपेश कुमार भोसले यांचं कौतुक केलं. सूत्रसंचालन मयूर गवते यांनी केलं. या कार्यक्रमासाठी पैलवान युवराज सरवदे, अनिल भोसले, गिरीश कोटा यांचं सहकार्य लाभलं. याप्रसंगी कृष्णहरी सामल, संतोष भोसले, अंबादास भोसले, प्रेम भोसले, अजय दोरनाल, बालाजी भोसले, आनंद भोसले, विनोद गायकवाड, आकाश माने आदींची उपस्थिती होती.
त्यांनी जे काम उभं केलं आहे ते त्यांच्या कार्यकर्तृत्वावर त्यांनी उभा केलेलं आहे. आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं, आमच्या जुबेर बागवान सांगितलं की माणूस हा पैशाने श्रीमंत नसतो, तर त्यांनी कमवलेल्या माणसांनी असतो. त्यांनी रुग्णसेवा करून लोकांच्या छोट्या मोठ्या अडचणी सोडवून या भागामध्ये आम्ही पाहतोय की त्याचा प्रत्येक क्षण हा लोकांच्या समाजासाठी, लोकांच्या सेवेसाठी त्यांनी घालवला आणि ते देखील एक मोठे समाजसेवक आणि एक मोठे रुग्णसेवक आहेत. अशा या कार्यकर्तृत्व, स्वतःच्या कार्यकर्तृत्वाने त्यांनी स्वतःची निर्माण केलेली ओळख हेच त्यांची श्रीमंती आहे. आपण जे समोर आहात, तुमचा आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छा त्याच्या पाठीशी राहणं हीच खूप मोठी श्रीमंती आहे असं मला वाटतं.
माध्यमातून असो, रुग्णसेवेच्या माध्यमातून असो, आपण काम करतात, पण लोकप्रतिनिधी झाल्यानंतर अधिकचं काम तुमच्या हातातून होईल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुमच्या कार्यास मनापासूनच्या शुभेच्छा आणि पक्ष म्हणून अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष म्हणून मी असेल, तुमच्या पाठीशी खंबीरपणे होतो आहे आणि राहणार.